गौरवास्पद, अभिमानास्पद बाब. गोविंदनगर परिसरातील श्री नंदकिशोर एकनाथ कोठावदे आणि त्रिवेणी महिलामंडळाच्या अध्यक्षा सौ.ज्योतिताई कोठावदे यांचे द्वितीय चिरंजीव पंकज नंदकिशोर कोठावदे यांची पंचायत ही मालिका सध्या वेबसिरीजमध्ये अतिशय लोकप्रिय झालेली आहे. या मालिकेच्या चारही सीझनमध्ये पंकजने क्रिएटिव्ह प्रोड्युसर म्हणजे सर्जनशील निर्माता म्हणून काम केलं आहे. ॲमेझॉन प्राईमच्या समूहामध्ये वेबसिरीजसाठी कलात्मक किंवा रचनात्मक कामासाठी पंकजने स्वतःची ओळख निर्माण केली आहे. पंचायत ही एक उत्कृष्ट विनोदी नाटक वेबसिरीज ॲमेझॉन प्राईम व्हिडिओवर उपलब्ध आहे. मालिका तिच्या साधेपणा, विनोद, उत्तम अभिनय आणि लक्षवेधी संवादांमुळे लोकप्रिय झाली आहे. सिरीजची कथा आणि पात्रे अतिशय नैसर्गिक आणि संबंधित आहेत, त्यामुळे प्रेक्षकांना ती आपलीशी वाटते आहे. यापूर्वीच तिचे तीन सीझन प्रदर्शित झालेले आहेत. आता सीझन फोर आलेला आहे. पंकज, तुझं अभिनंदन. भारतातील सर्वात लोकप्रिय आणि प्रेक्षकांच्या अत्यंत आवडत्या वेब शो पंचायतच्या क्रिएटिव्ह प्रोड्युसर म्हणून काम केल्याबद्दल खूप अभिमान वाटतो. आम्हा नाशिककरांकडून भावी वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.